सरकारी जमिनीवर दरोडा, वन विभागाची जमीन हडपली आणि विशेष म्हणजे तीच जमीन पुन्हा सरकारला विकून कोट्यावधीचा गंडा घातला. हे ऐकून धक्का बसला ना, पण हा प्रताप एका नेत्याने करून दाखवलाय. नवी मुंबईतील नेते आणि कंत्राटदार J M Mhatre आता ईडीच्या जाळ्यात अडकले आहेत. नेमकं काय आहे हे तीनशे शहात्तर एकर जमिनीचा महाघोटाळा प्रकरण, पाहूया सविस्तर. नवी मुंबईतील उरण आणि उलवे परिसरात जमिनीच्या किमती आकाशाला भिडल्या आहेत. याच संधीचा फायदा घेऊन J M Mhatre यांनी एक मोठा डाव टाकला. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये सरकारने निजामाकडून ताब्यात घेतलेली जमीन वन विभागाच्या नावावर होती. सातबारावर तशी नोंदही होती. मात्र म्हात्रे यांनी कागदपत्रांमध्ये हेराफेरी केली आणि चक्क तीनशे शहात्तर एकर वन जमीन स्वतःच्या नावावर चढवली. हा केवळ फेरफार नव्हता, तर सरकारच्या डोळ्यात देखत केलेली मोठी फसवणूक होती. खरा खेळ तर पुढे सुरू झाला. ही हडपलेली जमीन म्हात्रे यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला हस्तांतरित केली. ज्या जमिनीचे मालक म्हात्रे कधीच नव्हते, त्याच जमिनीचा मोबदला म्हणून त्यांनी सरकारकडून तब्बल बेचाळीस कोटी चाळीस लाख रुपये लाटले. म्हणजेच सरकारी जमीन, सरकारी प्रकल्प आणि सरकारचेच पैसे आपल्या खिशात. या भ्रष्टाचाराची व्याप्ती पाहून तपास यंत्रणा चक्रावून गेल्या आहेत. जेव्हा वन विभागाच्या लक्षात आले की आपली जमीन चोरीला गेली आहे, तेव्हा पनवेल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. त्यानंतर एंट्री झाली ती सक्त वसुली संचालनालय म्हणजेच ईडीची. तपासात समोर आलं की महामार्गाच्या पैशातून म्हात्रे यांनी नवीन मालमत्ता घेतल्या आणि आपली जुनी कर्जे फेडली. ईडीने आतापर्यंत म्हात्रे यांची एकोणसत्तर कोटी सत्तेचाळीस लाख रुपयांची मालमत्ता जप्त केली आहे. यात नवी मुंबईतील तीन महागड्या भूखंडासह रोकड आणि बँक बॅलन्सचा समावेश आहे. J M Mhatre हे केवळ कंत्राटदार नाहीत, तर ते राजकारणातील मोठे प्रस्थ आहेत. आधी शेकापमध्ये असलेले म्हात्रे आणि त्यांचे चिरंजीव प्रीतम म्हात्रे यांनी विधानसभा निवडणुकीनंतर भाजपमध्ये प्रवेश केला. म्हात्रे यांची कंपनी सिडको, विमानतळ आणि नॅशनल हायवेच्या हजारो कोटींची कंत्राटे घेती. मात्र आता याच कंत्राटदाराचा इन्फ्रास्ट्रक्चरचा डोलारा ईडीच्या कारवाईमुळे कोसळताना दिसत आहे. कंत्राटदारीच्या जोरावर सत्तेची पायरी चढणाऱ्या म्हात्रे यांच्यावर आता मनी लॉन्ड्रिंगचा फास आवळून गेलाय. वन विभागाचे अधिकारी नथुराम कोकरे यांच्या तक्रारीने सुरू झालेला हा लढा आता ईडीपर्यंत पोहोचलाय. आता म्हात्रे यातून सुटणार की त्यांना तुरुंगाची हवा खावी लागणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. आणि सरकारी जमिनीवर डोळा ठेवणाऱ्यांनो, आज कागद फिरवाल, उद्या नकाशा बदलाल, पण कायद्याचा हात तुमच्यापर्यंत पोहोचणारच. सत्ता कायम नसते, पण गुन्ह्यांची नोंद कायम राहते. आणि तुम्हाला काय वाटतं, अशा लोकांना फक्त दंड पुरेसा आहे का की थेट तुरुंगच हवं? आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि माहितीपूर्ण विश्लेषणासाठी चॅनलला फॉलो करायला विसरू नका.